सोलापूर येथील MIDC मधील सेंट्रल इंडस्ट्री कारखान्याला लागलेल्या आगीत 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला. मृतांमध्ये 1 वर्षाच्या बाळाचा समावेश आहे. आपलं बाळ आगीतून वाचावं म्हणून आईने 1 वर्षाच्या युसुफला आपल्या कुशीत घेतलं होतं, पण काळ बनून आलेल्या आगीत चिमुकल्यानं आईच्या कुशीतच जीव सोडला. हे दृश्य पाहून अग्निशमन दलाच्या जवानांनाही गहिवरून आलं. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं सोलापूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे. उस्मानभाई मंसुरी म्हणजे दिलदार मनाचा माणूस अशी ओळख असलेल्या या कंपनीच्या मालकांचं अख्खं कुटुंबच या आगीच्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलं. पहाटे 3च्या सुमारास सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला भीषण आग लागली. पहाटे 5:30च्या सुमारास अग्निशमन दलानं आगीतून तिघा कामगारांचे मृतदेह बाहेर काढले. त्यानंतर कारखान्याचे मालक आणि त्यांचे कुटुंबीय आतच अडकल्याचे कळताच अग्निशमन दलाने जवळपास 14 तास शर्थीचे प्रयत्न केले. आग मोठी असल्याने भिंत फोडून आत शिरण्याचा प्रयत्न अग्निशमन दलानं केला. मात्र 14 तासानंतर आग नियंत्रणामध्ये आल्यानंतर आणखी 5 जणांचे मृतदेह हाती लागले. जेव्हा भिंत फोडून अग्निशमन दलाचे जवान आतमध्ये गेले तेव्हा समोरचं दृश्य पाहून गहिवरून आलं. महाभयंकर आगीपासूनच्या बचावासाठी आई शिफा मंसुरी यांनी आपल्या बाळाला कुशीत घेतलं होतं. युसुफ मंसुरी हा 1 वर्षाचा चिमुकला आपल्या आईच्या कुशीत होता, पण आईसह त्या बाळानेही आईच्या कुशीतच जीव सोडला होता. हे दृश्य पाहून जवानांचे डोळे पाणावले. दरम्यान या घटनेनं सोलापूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे.